माजी आमदार रवींद्र धंगेकर निलेश घायवळ प्रकरणामध्ये सातत्याने आवाज उठवताना पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी समीर पाटील यांच्यावरती सुद्धा गंभीर आरोप केलेले होते. समीर पाटील यांनी नुकतं जाहीर केलेलं आहे की रवींद्र धंगेकर यांच्या विरोधात मी अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे. यावरती ॲडव्होकेट ASIM SARODE यांनी सुद्धा आम्ही रवींद्र धंगेकर यांची बाजू कोर्टात उचलून धरणार आहोत असं सांगितलेलं आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत कायदेतज्ञ ॲडव्होकेट ASIM SARODE सर आहेत. सर, पाहतोय की रवींद्र धंगेकर सातत्याने जे आहेत निलेश घायवळ प्रकरणामध्ये आवाज उठवताना पाहायला मिळतात. त्यांनी समीर पाटील यांच्यावरती सुद्धा आरोप केलेले होते. त्यांनी आता रवींद्र धंगेकरांवरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असं सांगितलेलं आहे आणि तुम्ही सांगितलंय की रवींद्र धंगेकरांची बाजू आम्ही उचलून धरणार.
बघा, रवींद्र धंगेकर हे अत्यंत डॅशिंग मनोवृत्तीचे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे व्यक्ती म्हणून ओळखले जातात आणि कोणी कोणत्याही पक्षात असो, जर बाजू योग्य असेल तर ती नेहमीच आम्ही घेत आलेलो आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकरांशी सकाळी माझं बोलणं झालं आणि त्यांना मी हे स्पष्टपणे सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत आहोत, कारण की समीर पाटील जे आहेत त्यांनी त्यांना सांगितलं की अब्रू नुकसानीची केस ते त्यांच्यावर करणार, तर अशी जर केस न्यायालयामध्ये करण्यात आली तर आम्ही रवींद्र धंगेकरांची बाजू नक्कीच मांडू. आता प्रश्न असा आहे की पुणेकरांच्या हितासाठी बोलणारी व्यक्ती म्हणून रवींद्र धंगेकरांसोबत सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. पक्षाचा राजकारणाचा विचार सामान्य माणसांनी करायला नको. सामाजिक हिताचं राजकारण हे सकारात्मक आणि रचनात्मक असते आणि त्यामुळे रवींद्र धंगेकरांची बाजू घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. रवींद्र धंगेकरांनी अत्यंत स्पष्टपणे नावं घेऊन गुन्हेगारीचं राजकारण आणि राजकारणात होणारी गुन्हेगारी याच्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी जे पोलिसांचे आणि राजकीय लोकांचे हितसंबंध आहेत आणि काही गुन्हेगार लोकांना छत्रछायेमध्ये ठेवून त्यांचा वापर राजकारणासाठी करण्याची प्रवृत्ती आहे ती त्यांनी उघड केलेली आहे. त्याच्या संदर्भात सत्य सांगणं हा काही गुन्हा असू शकत नाही आणि त्यांनी सांगितलेलं सत्य ही जर कोणाला अब्रू नुकसानी वाटत असेल तर त्यांनी जरूर अब्रू नुकसानीची केस करावी. आम्ही रवींद्र धंगेकरांना मदत करायचं ठरवलेलं आहे.
सर, रवींद्र धंगेकरांनी जे वक्तव्य केलेलं होतं की मकोकातील आरोपी आहे जो की चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयामध्ये बसतो, अशा पद्धतीची वक्तव्य ही अब्रू नुकसानीच्या दाव्यामध्ये बसतात.
तेव्हा कोणाला कोणती अब्रू नुकसानी वाटते ते त्यांनी त्यांनी ठरवावं. जर कोर्टामध्ये जेव्हा केस येईल त्याच्यामध्ये काय दिलं असेल त्याच्या आधारे ती केस चालेल तेव्हा आम्ही रवींद्र धंगेकरांची बाजू मांडू. खरं तर सामान्य नागरिकांची, मतदारांची दररोज अब्रू नुकसानी करणारं जे राजकारण आहे त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे. त्यामुळे समाजाच्या हिताची भूमिका हीच आहे की गुन्हेगारीचं उच्चाटन झालं पाहिजे. पुणे ही बुद्धीची नगरी म्हणून आणि ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट आपण त्याला म्हणतो. तर बुद्धिमत्तेवर आधारित जे काही असेल ते वक्तव्य झाले पाहिजे. कोणी बेताल बोलत असतील, कोणी गुन्हेगारी करत असतील, राजकीय लोक गुन्हेगारांना आश्रय देत असतील, राजकीय लोक गुन्हेगारांच्या मदतीने आपलं राजकारण पुढे रेटत असतील, तर अशा सगळ्या प्रश्नांवर नागरिकांचा प्रश्न म्हणून आपण याच्याकडे बघितलं तर आम्ही नागरिकांच्या आणि सामान्य लोकांच्या बाजूने आहोत.
सर, तुम्ही सातत्याने मानव अधिकारासाठी लढत असता. रवींद्र धंगेकरांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते फ्री स्पीचमध्ये बसतं?
सत्यावर आधारित माहिती सांगणं, त्याबद्दल स्पष्ट बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. रवींद्र धंगेकरांकडे तशी माहिती असेल आणि योग्य सोर्समधून ती माहिती त्यांच्यापर्यंत आली असेल आणि त्यांचा विश्वास असेल की ही माहिती खरी आहे, तर त्याबद्दल त्यांनी व्यापक जनहिताचा मुद्दा म्हणून बोलणं हा त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे.
सर, पुढच्या व्यक्तींनी अब्रू नुकसानीचा दावा दाखल केल्याच्या नंतर आरोपींकडे अर्थात रवींद्र धंगेकरांकडे कोणकोणते पर्याय उपलब्ध असू शकतात?
आत्ताच ते आपण सांगू शकत नाही, त्यांना आरोपी म्हणता येत नसते याच्यामध्ये. याच्यात ते प्रतिवादी असतात अब्रू नुकसानीच्या केसमध्ये आणि ते कोणत्या प्रकारची अब्रू नुकसानी झाली असं सांगतात त्याच्या आधारे रवींद्र धंगेकर काय उत्तर देतील हे ठरेल. दुसरी गोष्ट म्हणजे माझी बेइज्जती झाली असं म्हणणाऱ्या लोकांनी त्यांची इज्जत काय आहे, समाजामध्ये पत आणि प्रतिष्ठा काय आहे हे आधी प्रस्थापित करावं लागते, त्याच्यानंतरच मग बदनामी झाली की नाही हा मुद्दा पुढचा विचारात घेतला जातो.
जसं तुम्ही सांगितलं सर, तुमचं धंगेकरांशी बोलणं झालेलं आहे, धंगेकर काय म्हणाले?
नाही, धंगेकर म्हणाले की सगळ्यात चांगल्या लोकांची मदत आपल्याला पाहिजे आहे आणि त्यांनी आनंद व्यक्त केला की आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि मी त्यांना हे पण सांगितलं की तुम्ही पुणेकरांची बाजू मांडत असल्यामुळे, तुम्ही वातावरण स्वच्छ आणि सामाजिक हितासाठी योग्य करण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो.
हे होते कायदेतज्ञ ॲडव्होकेट ASIM SARODE. समीर पाटील हे आता माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहेत. तर ASIM SARODE यांनी जसं सांगितलेलं आहे की रवींद्र धंगेकर यांची बाजू आम्ही कोर्टामध्ये उचलून धरणार आहोत. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ॲक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.